अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईच्या शतक महोत्सवी विभागीय मराठी नाट्यसंमेलनाच्या कार्यालयाचे नाट्य व सिने कलावंत भाऊ कदम यांच्या हस्ते उद्घाटन झाले. सोलापूर येथे नाट्यसंमेलन दिनांक 20 ते 25 जानेवारी 2024 या कालावधीत होणार आहे. हे नाट्यसंमेलन 100वे असल्याने सर्व सोलापूरकरांच्या सहकार्यातून दर्जेदार नाटकासह येथे येणाऱ्या सर्वांना उत्कृष्ट सोयी सुविधा देऊन संपूर्ण देशभरात आदर्शवत ठरेल असे संमेलन केले जाणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. नॉर्थकोट प्रशाला येथे शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलनाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी पालकमंत्री तथा नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, नाट्य व सिने अभिनेता भाऊ कदम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, माजी आमदार तथा संमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश येलगुलवार, विजय साळुंखे, तेजस्विनी कदम, प्रशांत बडवे, मोहन डांगरे व अन्य मान्यवर उपस्थित होते. आपण स्वतः 2,50,000 रुपयांचा धनादेश आज नाट्य परिषदेला देत असल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगून जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून हे नाट्यसंमेलनासाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच प्रत्येकाने या संमेलनासाठी सढळ हाताने निधी द्यावा असे आवाहनही त्यांनी केले. मराठी नाट्य परिषदेने या संमेलनासाठी प्रख्यात सिने अभिनेते अमिताभ बच्चन यांना आणण्याची जबाबदारी स्वागताध्यक्ष म्हणून आपल्यावर सोपवलेली आहे. ती जबाबदारी 100% पार पाडण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून या संमेलनासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून महानायक अमिताभ बच्चन यांना आणण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही पालकमंत्री पाटील यांनी दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.